महावीर पडनाड यांच्यासारखा शिक्षणप्रेमी लाभल्याने शिक्षण संस्थांना ऊर्जितावस्था: पालकमंत्री सतीश जारकीहोळी.
आता एक रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त एक रुपयात. Boys pant shirts, lower, kurti एक रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त एक रुपयात. Buy two get one free यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त सव्वीस जानेवारी ते पाच फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा.
संस्कारात्मक सह दर्जात्मक गुणात्मक शिक्षणामुळेच विद्यार्थी वर्गाच्या जीवनमानाला यशस्वीतेची वाटचाल लाभते. आजच्या स्थितीतही महावीर पडनाड यांच्यासारखे समाजाला शिक्षणप्रेमी लाभल्याने शिक्षण संस्थांना ऊर्जितावस्था लाभली आहे, असं मत बेळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री सतीश जारकीहोळी यांनी येथे बोलताना काढले.
कागवाड येथील आचार्य श्री एक हजार आठ विद्यासागर शिक्षण संस्था संचलित कन्नड प्रौढशाळेस देण्यात आलेल्या श्रीमती कल्पनाताई महावीर पडनाड कन्नड माध्यम प्रौढशाळा या नामकरण समारंभात ते प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. यावेळी परमपूज्य श्री महेशानंद श्री ईश्वर महास्वामीजींचे दिव्य सानिध्य लाभले होते. तर प्रमुख उपस्थित म्हणून माजी मंत्री वीरकुमार पाटील, माजी आमदार मोहन शाह, संस्थेचे उपाध्यक्ष विजय करोले सह मान्यवर उपस्थित होते. तर अध्यक्षस्थानी वायव्य कर्नाटक परिवहन मंडळाचे अध्यक्ष आमदार राजू कागे यांनी भूषवलं होतं. मंत्री जारकीहोळी बोलताना पुढे म्हणाले की, शिक्षण क्षेत्रात आमूलाग्र बदल होत चालल्याने सध्याचे प्रगत शिक्षण हे विद्यार्थ्यांना उत्तम असे नागरिक बनवत त्यांना उज्ज्वल भवितव्याची दिशा देण्याचं कार्य करीत आहे. विशेषतः खेडी वाड्या वस्त्यांपर्यंत शिक्षणाची गंगोत्री पोहोचवल्याने निरसाक्ष निरसाक्षरतेचे नामशेष झाल्याचे त्यांनी सांगितले. या नामकरण समारंभात शिक्षणप्रेमी दानशूर व्यक्तिमत्व असलेले सौ श्री कल्पनाताई महावीर पडनाड या दाम्पत्यांचा उपस्थित मान्यवरांच्या हस्ते भव्य नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी परमपूज्य महेशानंद महास्वामीजींचे आशीर्वचनपर प्रवचन झाले. तसेच उपस्थित मान्यवरांनी विचार मांडले. या कार्यक्रमास विविध क्षेत्रातील मान्यवर, शिक्षण संस्थेचे सर्व संचालक मंडळ, शिक्षक, विद्यार्थी, पालकांसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सचिन माने, कागवाड.